बीडमधील मसाजोगचे मयत सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून निर्घृणपणे खून करण्यात आला. या घटनेला सोळा दिवस पूर्ण होत आहेत. मात्र एकंदरीत पाहायला गेलं तर या घटनेमध्ये मुख्य आरोपी म्हणून सुदर्शन घुले आणि प्रतीक घुले यांचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यापैकी प्रतीक घुले हा अटकेत आहे तर सुदर्शन घुले हा फरार आहे. मात्र आणखी काही या ठिकाणी पाहायला गेलं तर या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरला आणि नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये मयत सरपंच संतोष देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे अशी भूमिका जी आहे ते विरोधी बाकावरील आमदार आणि सत्ताधारी बाकावरील आमदार, त्याच्यामध्ये पाहायला म्हटलं तर भाजपाचे सुरेश धस असतील आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड असतील, संदीप क्षीरसागर असतील, खासदार बजरंग सोनवणे असतील, नमिता मुंदडा असतील, या मंडळींनी आवाज लावून धरला. मात्र प्रामुख्याने या ठिकाणी पाहायला गेलं तर याच्यामध्ये एक प्रमुख नाव होते जे की धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांचा या गुन्ह्यामध्ये समावेश करावा अशी मागणी जी आहे ते विरोधी पक्षाकडून वारंवार केली जाते. दुसरीकडे पाहायला गेलं तर सत्ताधारी पक्षातील जे आमदार आहे सुरेश धस त्यांनी देखील या घटनेच्या पाठीमागचा आका कोण आहे, आकाचा आका कोण आहे हे शोधलं गेलं पाहिजे अशी देखील वारंवार मागणी करण्यात आली. एकंदरीतच पाहायला गेलं तर आपण बघू शकता की घटना घडून सोळा दिवस पूर्ण होतात. नमस्कार, मी योगेश काशीद आणि आपण पाहत आहे Mumbai Tak. नेमकी या घटनेमध्ये वाल्मिक कराड यांचं नाव वारंवार का घेतलं जातं हे मी तुम्हाला सांगणार आहे. दुसरी बाब म्हटलं तर वाल्मिक कराडांचं आणि मसाजोग प्रकरणामध्ये कसं कनेक्शन आहे, वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंचं कनेक्शन काय आहे, धनंजय मुंडेंचे वाल्मिक कराड निकटवर्ती आहेत, मात्र आज मसाजोगच्या घटनेला सोळा दिवस पूर्ण होतात. दुसरीकडे पाहायला गेलं तर वाल्मिक कराड यांचं नाव तीनशे दोनच्या गुन्ह्यामध्ये घेतलं पाहिजे. ऑलरेडी वाल्मिक कराड यांचं दोन कोटी रुपये मागितल्या प्रकरणी खंडणीमध्ये जे की त्यांचे मावस भाऊ आहेत विष्णू चाटे, वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले जे की तीनशे दोनच्या आरोपीमध्ये वाल्मिक कराड यांचं नाव घेण्यात यावं अशी मागणी करण्यात आली होती. मात्र त्यांचं नाव अद्यापर्यंत ते त्याच्यात नाही. मात्र दोन कोटी रुपये मागितल्या प्रकरणी वाल्मिक कराड आणि त्यांचेच मावस भाऊ असलेले विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले जे की दोनशे तीनशे दोनच्या गुन्ह्यामध्ये ऑलरेडी सुदर्शन घुले हा आरोपी आहे. मात्र वाल्मिक कराडांचं या, या कनेक्शन कसं आहे, वाल्मिक कराडांचं नाव का घेण्यात यावं अशी मागणी करण्यात येते. विरोधी बाकावरील जितेंद्र आव्हाड असतील, संदीप क्षीरसागर असतील आणि भाजपाचे आमदार सुरेश धस असतील याच्या पाठीमागचा आका कोण आहे हे शोधण्यात यावा. मात्र दुसरीकडे पाहायला गेलं तर जी आबादा कंपनी आहे, आबादा कंपनीचे जे सर्वे सर्व आहेत किंवा तिथले जे अधिकारी आहेत सुनील केंदू शिंदे, त्यांनी एक केज पोलीस स्टेशनमध्ये एक तक्रार केलेली आहे की वाल्मिक कराड यांनी जे की त्यांचे मावस भाऊ आहेत विष्णू चाटे यांच्या फोनवरनं दोन कोटी रुपये द्या आणि सुदर्शन घुले जो सांगत आहे ते पूर्ण करा नसता संपूर्ण कामं बंद ठेवा असं एकंदरीत प्रकारची धमकी दिल्याचा आरोप जे आहे त्या अधिकाऱ्यांना आपल्या फिर्यादीमध्ये म्हटलेला आहे. मात्र असं जरी असलं तरी दोन कोटी रुपये मागितल्या प्रकरणी विष्णू चाटे, वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले यांच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल आहे. आणि तीच आबादा कंपनीमुळे ज्या ठिकाणं वाद झाला, जे की सुदर्शन घुले असतील, प्रतीक घुले असतील आणि अन्य काही मंडळी जे काही आरोपी आहेत त्यांनी तिथे जाऊन एक वाद केला आणि कंपनीतलं काम बंद पाडा किंवा बंद ठेवा अशी त्या ठिकाणी भूमिका घेतल्यामुळे तिथले जे वॉचमन आहेत सोनवणे नावाचा, त्याला मारहाण करण्यात आली. आणि त्याच वॉचमॅनने जे की सरपंच आहेत महेश सरपंच संतोष देशमुख यांना फोन करून इथं आम्हाला मारहाण होत आहे, धक्काबुक्की होत आहे, तुम्ही तात्काळ घटनेच्या ठिकाणी या अशी मागणी केल्यानंतर जे की संतोष देशमुख त्या ठिकाणी पोहोचले आणि वाद मिटवण्याचा प्रयत्न केला. मात्र हा वाद पुन्हा वाढला गेला आणि त्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला आणि ह्याच व्हिडिओचा राग मनात धरून मयत सरपंच संतोष देशमुख यांचं जे आहे ते अपहरण करण्यात आलं आणि अपहरणानंतर खून करण्यात आला. मात्र या खुनामध्ये वाल्मिक कराड यांचा समावेश करण्यात यावा किंवा वाल्मिक कराडांचा या गुन्ह्यामध्ये समाविष्ट करून घ्यावा, त्यांना सह आरोपी करावी अशी वारंवार मागणी करण्यात येत आहे. बीडमध्ये अठ्ठावीस डिसेंबरला देखील मोर्चा काढण्यात येत आहे. मात्र वाल्मिक कराड आणि ह्या मसाजोगचे सरपंच आहे संतोष देशमुख यांचं काय कनेक्शन आहे, यांचं नाव वारंवार का घेतलं जाते? एकंदरीतच पाहायला गेलं तर ही जी आबादा कंपनी आहे याच आबादा कंपनीवरती दोन कोटी रुपये वाल्मिक कराड यांनी खंडणी मागितली असं देखील फिर्याद त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे, जे की शिंदे अधिकारी आहेत. दुसरी बाब म्हटलं तर धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती आहेत. वाल्मिक कराड कोण आहेत, वाल्मिक कराडाचं आणि धनंजय मुंडेंचं कनेक्शन कसं आहे? दोन हजार चौदामध्ये वाल्मिक कराड हे परळीच्या नगर परिषदेचे ते गटनेते होते, नगराध्यक्ष होते. दुसरी बाब पाहायला म्हटलं तर धनंजय मुंडे ज्यावेळेस मंत्री झाले दोन हजार एकोणीसमध्ये त्यावेळेस संपूर्ण धनंजय मुंडे यांचे जे राजकीय कार्यक्रम असतात, शासकीय कार्यक्रम असतात, कार्यक्रमांचं नियोजन जे आहे ते वाल्मिक कराडांकडे असतं. नियोजन कसं करायचं, कुठलं नियोजन कोणतं करायचं, कोणाला काय द्यायचं, हे संपूर्ण नियोजन जे आहे ते वाल्मिक कराडांकडे दिलेलं आहे. दुसरी बाब पाहायला म्हटलं तर धनंजय मुंडे यांनी देखील स्वतः माध्यमांशी बोलताना म्हटलं आहे की हा वाल्मिक कराड माझे निकटवर्ती आहेत, त्यात काय लपून ठेवायची गरज आहे का, हे देखील त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. मात्र असं जरी असलं तर हेच वाल्मिक कराड सुरुवातीला स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्यासोबत काम करत होते. मात्र दोन हजार चौदाला ज्यावेळेस विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे होते त्यावेळेस वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांची मैत्री जुळली आणि धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड हे एक विश्वासू मित्र म्हणून पाहिले गेले. वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचे काही कंपन्यांमध्ये देखील पार्टनरशिप आहे किंवा बिझनेसमध्ये देखील त्यांची पा भागीदारी आहे असं देखील बोललं जात आहे. मात्र वाल्मिक कराड यांना या घटनेमध्ये अटक करावी अशी वारंवार मागणी केली जाते. एक दुसरी बाब पाहायला गेलं तर दोन कोटी रुपये मागितले आणि तीच ती कंपनी आहे की आबादा कंपनी, याच कंपनीवरती वाद झाला म्हणून विष्णू चाटे असतील, हे मावस भाऊ आहेत, म्हणून या संपूर्ण घटनेचा जो मास्टर माइंड आहे हा वाल्मिक कराड आहे असा आरोप जे आहे ते विरोधी पक्षावरील आमदार करत आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर आष्टी विधानसभा मतदारसंघाचे आमदार सूर्य देसाईंनी देखील मागणी केलेली आहे की या घटनेचा मुख्य मास्टर माइंड कोण आहे हा शोधला गेला पाहिजे अशी वारंवार मागणी करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. दुसरी बाब म्हटलं तर या ठिकाणं वाल्मिक कराड यांना अटक करण्यात यावी अशी देखील आता अठ्ठावीस तारखेला मोर्चा काढण्यात येणार आहे. हे संपूर्ण घटनाक्रम जर जाणून घ्यायचं असलं थोडक्यात तर आपण पाहू शकतो की वाल्मिक कराड यांचं वारंवार नाव या घटनेमध्ये का घेतलं जातं आहे, तर ही संपूर्ण जी काही दोन कोटी रुपयांची खंडणी मागितली, विष्णू चाटे, मग सुदर्शन घुले असतील, प्रतीक घुले असतील, अशोक घुले असतील, या मंडळींना यांचा फोन गेला आहे का आणि दोन कोटी रुपये वाल्मिक कराडांनी खरोखरच मागितले आहेत का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे किंवा ते समोर आलं पाहिजे. विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड यांचे फोन झालेत का त्या दिवशी हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. असं जरी असलं तरी अद्यापपर्यंत तरी आबादा कंपनीकडनं दोन कोटी रुपये मागितल्याची फिर्याद जी आहे ते केज पोलीस ठाण्यामध्ये शिंदे अधिकाऱ्यांनी दिलेली आहे.
म्हणून विष्णू चाटेंना त्या ठिकाणी अटक देखील करण्यात आलेली आहे. मात्र येणाऱ्या काळामध्ये वाल्मिक कराडांना खरोखर वाल्मिक कराडांना खरोखरच अटक होती का आणि वाल्मिक कराडांचा या घटनेमध्ये सहभाग नोंदवला जातोय का आणि विरोधकांकडून जो आरोप करण्यात आला तर खरं ठरतोय का, हे येणाऱ्या काळामध्ये स्पष्ट होणार आहे. मात्र असं जरी असलं तर या संपूर्ण घटनांचा जो घटनाक्रम मी सांगितलेला आहे या घटनेवरनं आरोपी जे वाल्मिक कराड आहेत त्यांना तीनशे तीनशे दोनमध्ये आरोपी करण्यात यावं अशी मागणी करण्यात येते. दुसरी बाब, खंडणीमध्ये देखील ते आरोपी आहेत आणि खंडणीचे धागेदोरे तीनशे दोनपर्यंत येतात का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.